Audio Jungle. Audio Jungle.
पाहूया याची कालावधी कुठंपर्यंत दिसते. आणि या राष्ट्रवादी आणि या भाजपाच्या पुढारींना आणि या तालुक्याच्या विधानसभा सदस्य आमदार सुभाष देशमुखांना माझा प्रश्न असल, आमदार साहेब, येणाऱ्या दिवसामध्ये या तालुक्यातील रोजगाराचा प्रश्न असल, आमदार साहेब, या तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याचा प्रश्न असल, पीक विम्याचा प्रश्न असल, या राज्यामध्ये दुष्काळाचा प्रश्न असल, जनावरांच्या चारा छावणीचा प्रश्न असल, ज्या ज्या वेळी शेतकरी आणि सामान्य लोकांचा प्रश्न जनतेसमोर उभा राहील त्या त्यावेळी ही लाल बावट्याची संघटना तुम्हाला जागोजागी अडवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा आजच्या या कॉर्नर सभेमधून देतो.